महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
श्रीराम मंदिर संस्थान 80 वर्षाची परंपरा आम्ही संपन्न करत आहोत. रामभक्तांसाठी रामनवमी हा उत्साह संपूर्ण देशामध्ये एक शुभ संदेश देणारा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामजी संसार धर्मामध्ये सगळ्यात मोठं उदाहरण या परंपरेनं या राष्ट्राला सुशोभित केलं आहे. हेच परंपरा श्रीराम मंदिर संस्थानच्या वतीनं संस्थानचे अध्यक्ष आदरणीय सत्यनारायणजी अग्रवाल व आम्ही समस्त विश्वस्त मंडळातर्फे आजच्या या परंपरेला अनुसरून संपूर्ण देशामध्ये रामभक्तांना शुभेच्छा देत आहोत की त्यांनी प्रभू रामचंद्रांनी जे वचन दिलं आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई.
शुभेच्छा. आणि हे मंदिर आहे ते संवत 2002मध्ये बांधण्यात आलं होतं. त्याच्यानंतर याचं जीर्णोद्धार आम्ही 1919मध्ये केलं. तेव्हापासून हे मंदिर चालू आहे आणि दरवेळेस कार्यक्रम चालू राहतात.
सर्व रामभक्तांना शुभेच्छा.
हा, रामनवमीच्या सगळ्या सर्व भक्तांना शुभेच्छा.
नवमीच्या निमित्ताने श्रीराम मंदिर पूर्णा येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या निमित्ताने पूर्णा शहरामधून एक श्रीरामाची मिरवणूक काढून तिथं सगळी मिरवणुकीने लोक आलेत. त्याच्यानंतर इथं आरती प्रसाद वगैरे चालू आहे. ही परंपरा ही श्रीराम मंदिराची परंपरा खूप दिवसापासून चालू आहे, ती तत्पर चालूच राहणार आहे. सर्व रामभक्त, पूर्णा शहरातील सर्व रामभक्तांनी इथं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल धन्यवाद. श्रीराम जन्मभूमी हा न्यासातर्फे मागच्या वेळेला बी खूप मोठा कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये सहभागी आपले पूर्णा शहरातील मंदिर झालं होतं. सर्व रामभक्तांना रामनवमीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.